संक्रांत का साजरी करायची? त्याच दिवशी तिळगुळाचे लाडू का वाटायचे? पतंग का उडवायची? आणि आपण अशुभ मानला जाणारा हा काळा रंग त्या दिवशी घालण्याचा आग्रह का करायचा? हे सर्व प्रश्न तुम्हालाही पडतात ना? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये त्या सर्व प्रश्नांची उत्तरे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या yoga with Praju या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मी या यूट्यूब चॅनलवरती योगिक आहार, विहार, दिनचर्या, परंपरा आणि आसने या सर्वांबद्दलचा व्हिडिओ घेऊन येत असते. नंबर 1, संक्रांत का साजरी करायची? संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव मानला जातो, कारण त्या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात. सूर्य त्या दिवसापासून आपली परिभ्रमणाची दिशा ही हळुवारपणे उत्तरेकडे सरकवत जातो, म्हणून या दिवसांना उत्तरायण असेही म्हटले जाते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सूर्याच्या पूजनाला अतिशय महत्त्व दिलेले आहे. असा हा सूर्य अंधाराकडून प्रकाशाकडे त्या दिवसापासून दिवस हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी होत जाते. तसाच आपल्या जीवनामधीलही अंधार कमी व्हावा आणि आपल्या जीवनामध्ये छान तेजोमय दिवस व्हावा त्यासाठी संकल्पित करण्याचा हा दिवस. देवदेवता देखील या दिवशी झोपेतून उठतात आणि शुभ कामासाठी सुरुवात करतात, त्यामुळे हा शुभ दिवस मानला जातो. मकर संक्रांत म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा दिवस आणि अशा या दिवसापासूनच आपल्या जीवनातील अंधार झटकून आणि आपण प्रकाशाकडे हळुवारपणे जायचं असते. अशी आपल्या जीवनामध्येही सम्यक क्रांती घडून येण्याची हा संक्रांतीचा दिवस. नंबर 2, तिळगुळाचे लाडू का वाटायचे? तीळ हे कॅल्शियमचे आणि स्निग्धतेचे मोठे स्रोत मानले जाते आणि जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला स्निग्धतेची आणि उबदारतेची अतिशय आवश्यकता असते. तीळ ही अँटीऑक्सिडंट आहे, त्याचबरोबर ती आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम इम्प्रूव्ह करायला मदत करते आणि आपली स्किन आणि हेअर हे छान करते. गूळ हा उष्ण पदार्थ आहे, त्याचबरोबर तो आपल्याला इन्स्टंट एनर्जी प्रोव्हाइड करतो आणि या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला प्रत्येक वेळेसपेक्षा जास्त भूक लागते. जेव्हा हिवाळा येतो तेव्हा आपण जर अशा पौष्टिक असे तीळ आणि गूळ यांचे जर लाडू करून खाल्ले तर आपल्या शरीराला इन्स्टंट एनर्जी मिळते आणि शरीरासाठीही अतिशय पौष्टिक असे ते असतात.
नंबर 3, काळा रंग का घालायचा? काळा रंग हा उष्णता शोषून घेत असतो आणि या हिवाळ्यामध्ये आपल्याला आपलं शरीर उष्ण ठेवण्याची अतिशय आवश्यकता असते. त्यामुळे या विशेष दिवशी आपण काळा रंग परिधान करायचा असतो. नंबर 4, पतंग का उडवायची? पतंग उडवण्यासाठी म्हणून आपण आपल्या घराच्या बाहेर म्हणजे एकतर टेरेसवर जातो किंवा मोकळ्या मैदानावरती जातो आणि अशा वेळेस आपलं सूर्यासोबत इंटरॅक्शन होतं. निसर्गोपचारामध्ये एक उपचार म्हणून सूर्यस्नान केले जाते. या सूर्यापासून मिळणारे UVA आणि UVB हे रेज आपल्या शरीराला तजेलदार आणि आपल्याला दिवसेंदिवस तरुण बनवतात. आपण प्रत्येक सण जो साजरी करतो त्यामागे आपल्या पूर्वजांनी नक्कीच काही ना काही वैज्ञानिक शास्त्रशुद्ध असा विचार लावून दिला आहे. फक्त आपण तो जाणून घेणं हे खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण कोणताही गोष्ट ही आपल्याला तिच्या मागचं सायन्स माहीत असताना करतो तेव्हा नक्कीच आपण ती अतिशय श्रद्धेने आणि प्रेमाने करतो. तुम्हाला आज जी माहिती मिळाली तीच अनेकांना समजावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.